या सुखदुःखाच्या भावनेशी आपण एकरूपच नाही झालो तर? भगवान गौतम बुद्धांचं एक उदाहरण मी ऐकलेलं आठवतंय की एक माणूस आला आणि बुद्धांना त्यानं बऱ्याच काही शिव्या दिल्या, <clears throat> काही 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 बोलला तो भगवान बुद्धांना. भगवान बुद्धांनी ते सगळं ऐकून घेतलं आणि एक स्मित हास्य केलं, त्याच्याकडे बघून हसले आणि निघून गेले. जाण्यापूर्वी एकच त्यांनी प्रश्न विचारला की तुमचं झालं का? तुम्हाला जे बोलायचं होतं ते बोलून झालं का? त्या माणसाला आश्चर्य वाटलं, मी एवढ्या शिव्या दिल्या या माणसाला, इतके अपशब्द वापरले आणि या अपशब्दाचा या माणसावर काहीच परिणाम झाला नाही. घरी गेल्यावर तो माणूस याच गोष्टीचा विचार करायला लागला, तो माणूस काहीतरी वेगळा दिसतोय, आपण एवढं त्या माणसाला बोलायला नको होतं असं त्यांना वाटायला लागलं. दुसऱ्या दिवशी तो माणूस आला आणि त्यानं क्षमा मागितली बुद्धांची आणि त्यांचं बरंच कौतुक केलं, स्तुती केली, बरंच बोलत होता तो कौतुकाचे शब्द, सगळं ऐकून घेतलं आणि बुद्धांनी सांगितलं झालं? म्हणे हो. पुन्हा बुद्ध स्मित हास्य करून निघून गेले. त्या माणसाला प्रश्न पडला, आधीच्या दिवशी मी एवढ्या शिव्या दिल्या तरी या माणसाच्या चेहऱ्यावर काहीही बदल नव्हता, शेवटी फक्त झालं का एवढंच त्यानं विचारलं. आज एवढी या माणसाची स्तुती मी करतोय, कौतुक करतोय, गुणगान गातोय, तरी हा माणूस म्हणतोय झालं का एवढंच बोलला. आणि तेच स्मित हास्य, जे स्मित हास्य निंदा केल्यावर चेहऱ्यावर होतं तेच तसंच तेवढंच स्मित हास्य कौतुक केल्यावरही बुद्धांच्या चेहऱ्यावर होतं. त्यानं जाऊन बुद्धांना विचारलं की असं का, शिव्या दिल्या तरी तेच हास्य, कौतुक केलं तरी तेच हास्य. तेव्हा बुद्ध म्हणाले, तू ज्याचं कौतुक ज्याची आधी निंदा केली ती निंदा मी केलेल्या ज्या क्रियेचा अर्थ लक्षात घेऊन तू केली त्याच्याशीही मी बांधलेला नाही. मी ती क्रिया केली आणि विसरून गेलो, ती घटना घडली, संपली, त्या घटनेशी मी जुडलेलो नव्हतो. मी कर्म केलं, सोडून दिलं. आता त्याच कर्माबद्दल तुझ्या मनात काही अशी भावना निर्माण झाली की त्या भावनेमुळे तुला मला शिव्या द्याव्या अशा वाटल्या, तू दिल्या. मी तुला फक्त एवढंच विचारलं की तुला माझ्याबद्दल जे काही वाटलं ते बोलून संपलंय का? का तर ते ऐकणं त्या क्षणाला माझं कर्तव्य होतं, कारण मला उद्देशून तू बोलत होतास, म्हणून तुझ्या बोलण्याकडे लक्ष देणं त्यावेळी माझं कर्तव्य होतं किंवा माझं ते कर्म होतं, मी ते पूर्ण केलं.
आणि नंतर मी केलेल्या त्याच कर्माबद्दल तुला काय पश्चाताप वाटला काय माहीत, तू पुन्हा माझं कौतुक करायला माझ्याजवळ आलास. पुन्हा मला तीच भावना आली की आता तुझं ऐकणं माझं कर्तव्य आहे आणि मी तेही ऐकलं. आणि तुझं झालं काही एवढ्यासाठीच विचारलं की मला आता पुढचंही काम करायचंय. तुझ्या निंदेनं माझ्या मनात द्वेष निर्माण झाला नाही आणि तू माझी स्तुती केली म्हणून माझ्या अंतःकरणात अहंकार निर्माण झाला नाही, कोणताही भाव निर्माण झाला नाही. पाणी स्थिर राहिलं, वारा आला निघून गेला, पण पाण्यामध्ये तरंग निर्माण झाले नाहीत. आपल्या सामान्याच्या मनात लगेच तरंग निर्माण होतात. कुणी स्तुती केली की आपल्याला लगेच आवडायला लागते, कुणी निंदा केली की आपल्याला लगेच वाईट वाटायला लागतं. का तर या शरीराशी किंवा त्या विषयाशी, समोरच्याच्या तोंडातून निघणाऱ्या शब्दांशी मी एकरूप झालो, त्याच्याशी तादात्म्य पावलो, म्हणून त्या शब्दावरून माझं सुख दुःख ठरलं. मुळात त्या शब्दांमध्ये सुख मानायसारखंही काही नाही, दुःख मानण्यासारखंही काही नाही, पण मी तादात्म्य पावलो म्हणून सुखी झालो किंवा दुःखी झालो. हेच उदाहरण माऊली देत आहेत. देखे शब्दाची व्याप्ती निंदा आणि स्तुती. शब्द म्हटले की त्याच्यातून दोन्हीपैकी एक घडणार, एकतर निंदा घडेल किंवा स्तुती घडेल. म्हणून शब्दांची व्याप्ती म्हटली, शब्द सांगून सांगून काय सांगतील, एकतर स्तुती सांगतील नाहीतर निंदा सांगतील. देखे शब्दाची व्याप्ती निंदा आणि स्तुती, निंदा करतील किंवा स्तुती करतील. ते तर द्वेषा द्वेष उपजती श्रवणद्वारे, तिथं द्वेष अद्वेषाची भावना ऐकण्यातून निर्माण होते. म्हणजे श्रवण इंद्रियानं अनुभवाला आणलेली सुखदुःखाची ती भावना आहे. समोरचा काय बोलला तो बोलून निघून गेला, पण त्याच्या बोलण्यानं आपल्या अंतःकरणामध्ये सुखदुःखाच्या भावना निर्माण झाल्या. हे झालं श्रवणद्वारे. पुढं बघा, मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण जे वपुचेनी संगे कारण संतोष खेदा. दुसरं उदाहरण माऊलींनी दिलंय त्वचेचं. पहिलं उदाहरण दिलंय कानाचं. कानाला शब्दांच्या द्वारा निंदा स्तुतीचे अनुभव येतात. निंदेनं माणूस दुखी होतो, द्वेष निर्माण होतो. स्तुतीनं माणूस अद्वेष म्हणजे आनंदी होतो. दुसरं उदाहरण स्पर्शाचं. काय म्हणतायत माऊली, मृदू आणि कठीणपणा हे स्पर्शाचे दोन प्रकार आहेत. वर्गेंद्रियाद्वारा ते सुखदुःखाला कारणीभूत ठरतात. त्वगेंद्रियाद्वारा म्हणजे त्वचेद्वारा. मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण. <clears throat> आपल्या शरीराला जी त्वचा असते ह्या त्वचेला दोन प्रकारचे अनुभव येतात, एक कोमलता आणि एक कठीणता.
कोमलता या त्वचेला आवडते, कठीणता शरीराला त्वचेला आवडत नाही. पण मृदू आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण. जेव्हा आपण स्पर्श करतो एखाद्याला तेव्हा दोन प्रकारचा स्पर्श या शरीराला अनुभवाला येतो, मृदू आणि कठीण. मृदू हवा हवासा वाटणारा, कठीण नकोसा वाटणारा. हवासा वाटणारा स्पर्श, नकोसा वाटणारा स्पर्श, हे स्पर्शाचे पुन्हा दोन प्रकार आहेत. जे वपुचेनी संगे कारण संतोष खेदा, जे वपुचेनी संगे म्हणजे त्वचेच्या संगे कारण, वपु म्हणजे त्वचा, जे वपुचेनी संगे कारण त्वचेच्या संगतीमुळं संतोष आणि खेदाला कारणीभूत ठरतात. कोमल तो स्पर्श मिळाला की आपल्याला आनंद वाटायला लागतो, कठीण स्पर्श झाला की त्रास व्हायला लागतो. मुळात एखादा पदार्थ कोमल असणं, एखादा पदार्थ कठीण असणं हा दोन्ही पदार्थांचा आपापला गुणधर्म आहे. पण त्यांना स्पर्श झाल्यावर या त्वचेच्या द्वारा आपण एकरूप होतो. म्हणजे हे चैतन्य त्वचारूपी अवयवाद्वारा स्पर्शरूपी क्रिया करून सुखदुःखाचा अनुभव घेतं आणि तो स्पर्श त्याच्या सुखाला दुःखाला कारणीभूत ठरतो. तिसरं उदाहरण माऊली डोळ्यांचं देत आहेत. भ्यासूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख, जे उपजवी सुख दुःख नेत्राद्वारे. अर्थात भेसूर आणि सुंदरपणा हे रूपाचे दोन प्रकार आहेत, ते डोळ्यांच्या द्वारा सुख दुःख उत्पन्न करतात. एखादी गोष्ट सुंदर दिसते किंवा भेसूर दिसते, दिसणाऱ्या सगळ्या गोष्टींचे ही दोनच रूप असतात, भेसूर आणि सुरेख. एकतर ती सुंदर दिसेल किंवा बेसूर दिसेल, भयानक दिसेल. हे रूपाचे स्वरूप देख, ही दोन स्वरूप आहेत रूपाची. म्हणजे आकार लक्षात घेतला की तो एकतर चांगला असतो किंवा वाईट असतो. कोणताही आकार तुम्ही बघितला की डोळ्याच्या मध्ये या दोन भावना निर्माण होतात, एकतर चांगली होईल किंवा वाईट होईल. एखादा आकार चांगला वाटतो, सुरेख वाटतो, एखादा भयानक वाटतो किंवा भेसूर वाटतो. भ्यासूर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख. भ्यासूर आणि सुरेख, बेसूर म्हणतो ना, भेसूर वगैरे ते शब्द जे आपण वापरतो त्या अर्थानं इथं भ्यासूर शब्द माऊलींनी वापरलाय. भ्यासूर आणि सुरेख, सुरेख म्हणजे चांगलं सुंदर जे दिसतं आपल्याला त्याला माऊलींनी सुरेख म्हटलंय. सुरेख असणं किंवा भेसूर असणं ह्या दोन गोष्टी आकाराच्या बाबतीत आहेत. हे रूपाचे स्वरूप देख जे उपजवी सुख दुःख नेत्राद्वारे. डोळ्यांकडून त्या विषयावरून आपण सुखी किंवा दुःखी होतो. एखादं चांगलं काही दृश्य चांगलं डोळ्यांना दिसलं की एकदम आनंद होतो आणि एकदम नको असलेलं काही डोळ्याला दिसलं की एकदम दुःख व्हायला लागतं. मुळात सुरेख असलेला एखादा आकार किंवा भेसूर असलेला एखादा आकार हा फक्त आकार आहे. आपण त्या आकाराशी डोळे या इंद्रियांच्या द्वारा तादात्म्य पावतो आणि म्हणून ते आकार आपल्याला सुख किंवा दुःख देतात. आता इथं सुद्धा आकार सुख दुःखाला कारणीभूत आहेत का? तर नाही. कसं? तर एखादा आकार तुम्हाला दुःखदायक वाटत असेल पण तोच आकार एखाद्याला सुखदायक वाटू शकतो. उदाहरणार्थ एखाद्याची आई दिसायला कुरूप आहे किंवा एखाद्याचे वडील दिसायला कुरूप आहेत असं तुम्हाला वाटू शकतं, पण त्या दोघांचं जे लेकरू असेल त्या लेकराला आपली आई कुरूप दिसेल का? आपला बाप कुरूप दिसेल का? नाही, त्याच्या दृष्टीला ते कुरूप दिसणारच नाहीत. का? तर आकार महत्वाचा नाही, त्या आकाराशी तुम्ही कोणत्या भावनेनं तादात्म्य पावता ते तादात्म्य आणि ते तादात्म्य पावण्याची भावना तुमच्या सुखदुःखाला कारणीभूत ठरते. इथं आकार, विषय हे निष्क्रिय त्या अर्थानं त्यांच्याबद्दल सुखदुःखाची जी भावना येते ती जीवात्म्याला येते. साखर हा पदार्थ निर्जीव आहे, त्याच्यामध्ये जीव नाहीये, त्याला भावना नाहीये, पण ती एखाद्याच्या सुखाची भावना जागी करते, एखाद्याची दुःखाची भावना जागी करते. विषय हे निर्जीव आहेत, पण त्या विषयाशी शरीर जेव्हा त्यांचा उपभोग घ्यायला जातं तेव्हा त्या शरीराशी जर चैतन्य तादात्म्य पावलेलं असेल तर त्या शरीराच्या द्वारा सुखदुःखाचा अनुभव या आत्म्याला, चैतन्याला, अंतःकरणाला येतो. जर हे चैतन्य याच्या पलीकडे गेलेलं असेल, खूप वर्णन माऊली पुढे करणार आहेत. कुणी निंदा केली काय, कुणी वंदन केलं काय, आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही. निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोही पासून, असं तुकोबाराय म्हणतात.
कुणी निंदा करतं, कुणी स्तुती करतं, पण मी निंदेमुळं दुःखी होत नाही, स्तुतीमुळं आनंदी होत नाही. मला हेही नाही तेही नाही, मी या दोघांपासून वेगळा आहे. कारण तुकोबारायांच्या शरीराच्या आत जे चैतन्य आहे त्या चैतन्यानं शरीराशी तादात्म्य पावणं सोडून दिलंय. तो शरीराचा धर्म आहे म्हणून त्यांनी ते सोडून दिलंय. म्हणून निंदा स्तुतीचा त्यांच्या शरीरावर कोणताही फरक पडणार नाही. शरीराला कशाचाही स्पर्श झाला तरी त्या स्पर्शाचंही त्यांना सुखदुःख नाही. कबीरांना एका कुत्रा चावत होता, चावा घेत होता. इतका चावा घेत होता की त्यांच्या पायाचे असे लचके तोडले त्यांना. काही लोक बघत होते, त्यांनी सांगितलं, ओ कबीरजी, ओ बघा मागं कुत्रं चावतंय आणि पायाचे अक्षरशः मांस लटकायला लागलंय, लचके तोडायला लागलंय ते कुत्रं. कबीरजी म्हणाले, कुत्ता जाने चमडा जाने. हे शब्द साधे नाहीत. कुत्ता जाने चमडा जाने. तो ज्या त्वचेला चावा घेतोय त्या त्वचेला माहित, मी का दुखी होऊ? ह्याला म्हणतात शरीर तादात्म्याच्या पलीकडे जाणं. जो त्वचेच्या तादात्म्याच्या पलीकडे गेला, म्हणजे शरीराच्या तादात्म्याच्या पलीकडे गेला, त्याच्या कानाला निंदा ऐकली तरी सुख दुःख नाही, स्तुती ऐकली तरी सुख दुःख नाही, शरीराला घात झाला तरी सुख नाही दुःख नाही. आमचे मोतीराम महाराज फळेकर म्हणून एक होते, मी त्यांचं नाव एकदा दोनदा घेतलेलं मला आठवतंय. त्यांच्या पायाला एकदा जखम झाली होती आणि त्या जखमेमध्ये आळ्या झाल्या होत्या. मग थोडं दुर्लक्ष झालं त्या जखमेकडं, म्हणून शरीरात आळ्या वगैरे त्या दुःखाच्या जागी झाल्या. पायाच्या हनुवटीच्या थोड्या वरच्या भागावर वगैरे ती जखम होती. ते डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की अहो जखम तर खूप गहरी झाली, मध्ये आळ्या वगैरे झाल्यात. त्यांनी सांगितलं मी इलाज एकाच अटीवर करू देईल की त्यातल्या आळ्या मेल्या नाही पाहिजेत, कारण त्यांनी त्या पायाला आपलं घर केलंय, तर तुम्ही जर त्यांना तिथून काढून टाकलं तर त्यांना घरातून बाहेर काढल्यासारखं होईल. हा, ज्या मेल्या असतील त्यांना तुम्ही काढू शकता. मग ते डॉक्टरांनी मलमपट्टी केली, त्यातले ज्या आळ्या होत्या अक्षरशः त्या चरित्रामध्ये वर्णन आहे की ते मेलेल्या आळ्या काढायची, ज्या जिवंत होत्या त्या पुन्हा पायात ठेवून पुन्हा पट्टी बांधायची, आणि मरेपर्यंत ती जखम तशीच जिवंत राहिली मोतीराम महाराजांच्या आयुष्यात. ते कीर्तनाला त्यांचा फोटो जरी बघितला तर त्यांच्या पायाला एक पट्टी अशी गुंडाळलेली असायची. शरीराशी तादात्म्य सोडलेल्या लोकांकडून अशा घटना घडू शकतात.
आणि म्हणून माऊली सांगतायत, त्वचेवरचं शरीरावरचं एकदाच तादात्म्य सुटलं की कानाकडूनही काही सुखदुःख नाही, डोळ्यांकडूनही काही सुखदुःख नाही, रूपांकडून काही सुखदुःख नाही. पुढं माऊली म्हणतायत, सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू, जो घ्राण संगे विषादू तोषू देता. अर्थात सुगंध आणि दुर्गंध हे गंधाचे दोन प्रकार आहेत, ते घ्राणेंद्रियाद्वारा सुखदुःख देतात. छान असा गुलाबाचा किंवा फुलांचा वास आला की एकदम आनंद व्हायला लागतो, सुगंध. एखादा घाण वास यायला लागतो, गटाराचा किंवा सडलेल्या कशाचा वास आला की तो दुर्गंध. हा परिमळाचा भेद आहे. गंधाचे हे दोन प्रकार आहेत. परिमळ म्हणजे गंध, वास. वासाचे दोन प्रकार, एक तर सुगंध नाहीतर दुर्गंध. हा परिमळाचा भेदू म्हणजे वास येणं जे आपण म्हणतो त्याचे हे दोन भेद आहेत. परिमळ म्हणजे वास येणं, ह्याचे हे दोन भेद आहेत. कोणते? सुगंध आणि दुर्गंध. हा परिमळाचा भेदू, तो घ्राणे संगे विषादू तोषू देता. तो घ्राणासंगे म्हणजे नाक, नाकाला उद्देशून घ्राण हा शब्द वापरलेला आहे. नाकासंगे म्हणजे घ्राणासंगे, जो घ्राणासंगे विषादू किंवा तोषू देता. विषादू म्हणजे दुःख, तोषू म्हणजे आनंद. नाकामुळं सुख किंवा दुःख कशामुळे निर्माण होतं? सुगंध आला की नाकाद्वारा सुखाचा अनुभव अंतःकरणात येतो, आत्म्याला चैतन्याला येतो. दुर्गंध आला की म्हणजे विषाद निर्माण होतो, दुःख निर्माण होतं. कारण नाकाच्या द्वारा ते चैतन्य त्या विषयाशी तादात्म्य पावतं म्हणून. तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणून हा अपभ्रंशू विषय संगू. आता हे नाकाचं झालं. आता पुन्हा जिभेकडे माऊली येत आहेत. बघा, कानाचं उदाहरण दिलं, श्रवणाच्या द्वारा निंदास्तुतीमुळे सुख दुःख, त्वचेच्या द्वारा मृदू कठीणी यांच्यामुळं सुख दुःख, डोळ्यांच्या द्वारा भ्यासूर आणि सुरेख यांच्यामुळं सुख दुःख, नाकाच्या द्वारा सुगंध आणि दुर्गंध यांच्या द्वारा सुख दुःख. तैसाची द्विविध रसू उपजवी प्रीती त्रासू, म्हणून हा अपभ्रंशू विषय संगू. त्याचप्रमाणे दोन प्रकारचा रस, तो रसही प्रीती व त्रास उत्पन्न करतो. यास्तव विषय संग हा स्वरूपापासून पदच्युत करणारा आहे. तैसाची द्विविध रसू. आता रसही दोन प्रकारचे आहेत, म्हणजे आवडणारा रस, ना आवडणारा रस, अनुकूल वाटणारा रस, प्रतिकूल वाटणारा रस. तैसाची द्विविध रसू. इथं माऊलींनी रसाचं विश्लेषण केलेलं नाही, पण द्विविध प्रकारचे रस असतात असं म्हटलंय. उपजवी प्रीती त्रासू, प्रीती म्हणजे आवड, त्रासू म्हणजे त्रास.
एखादा रस आपल्याला आवडीचा होतो, एखादा रस आपल्याला त्रासदायक होतो. कडवट असं काही घेतलं की ती चव आपल्याला त्रासदायक होते, गोड काही घेतलं की तो रस, ती चव आपल्याला आनंददायी ठरते. म्हणून हा अपभ्रंशू विषय संगू, म्हणून हा विषयांचा संग अपभ्रंशू आहे, भ्रष्ट करणारा आहे, या जीवात्म्याला भ्रमित करणारा आहे, नसत्या भावना निर्माण करणारा आहे. म्हणून चैतन्य चैतन्याच्या ठिकाणी न राहता नश्वर अशा शरीराच्या ठिकाणी आला की या शरीराच्या द्वारा वेगवेगळ्या विषयांच्या उपभोगामध्ये तो रमतो आणि वेगवेगळ्या विषयांच्या उपभोगाप्रमाणे सुखदुःखाचा अनुभव घेतो. सुखाचा अनुभव आला की सारखा सारखा तो मिळावा म्हणून वासना निर्माण होते. एखादं दुःख त्याच्यात निर्माण व्हायला लागले की त्याच्यात त्यागाची भावना निर्माण होते. याच्यातून पुन्हा कर्मसंग वाढतो आणि पुन्हा वासना, पुन्हा इच्छा, पुन्हा आकांक्षा, पुन्हा सूक्ष्मदेह, पुन्हा वासना आणि पुन्हा नवा जन्म, हे सारखं चालत राहतं. देखे इंद्रिया अधीन होईजे तै शीतोष्णा ते पाविजे आणि सुखदुःखी आकळीजे आपणपे. अर्थात पहा, जेव्हा आपण इंद्रियांच्या स्वाधीन होतो तेव्हा शीतोष्णाची बाधा होऊन मग आपोआपच तो सुखदुःखाच्या तडाख्यात सापडतो. देखे इंद्रिया अधीन होईजे, अर्जुना बघ, इंद्रियाच्या अधीन होणं, इंद्रियाच्या अधीन होईजे म्हणजे इंद्रियांच्या अधीन एखादा जीवात्मा झाला, चैतन्य झालं तर शीतोष्णा ते पाविजे, तिथं शीत किंवा उष्ण याचा अनुभव येणारच. शीतोष्णा ते पाविजे, शीत किंवा उष्ण मिळणारच, दोन्हीपैकी एक मिळणारच. इंद्रियाच्या अधीन गेल्यानंतर तुम्हाला दोन्हीपैकी एकाचा अनुभव येणार. आणि सुखदुःखी आकळीजे आपण पे, आणि मग स्वतःच सुखात दुःखात या दोघांच्या जाळ्यात स्वतःहून हा जीव अडकतो, त्याला कुणी अडकवलेलं नाही.
काहीतरी केलेलं
नसते भ्रम बाळगून तो स्वतः त्याच्यामध्ये अडकून जातो.
नाही म्हणजे संध्याकाळी.
बरेच लोक म्हणतात, ओ महाराज तुमचं ज्ञानेश्वरी आराधना भरपूर ऐकायची इच्छा आहे हो, पण काय करू,
काय नाही असे 5 5 6.
वेळ मिळत नाही किंवा घरदार सोडत नाही. घरदार सोडत नाही की तुम्ही घरदाराला सोडत नाही, या शब्दाचा विचार करायला पाहिजे.
काही केलेलं असतं ना फोन.
घर आपल्याला कधी धरतं का? धरून बसतं का? आपण घराला धरतो, धरून बसतो. आतापर्यंत घरानं कोणत्याही मालकाला माझ्यात राहा असं म्हटलेलं नाही. त्या घराला त्या घरमालकाशी काही देणं घेणं नाही, त्या घराला भावनाच नाही आहेत त्या. आपण स्वतः त्याला पकडलंय,
मी नारळ आरोजना.
घरानं आपल्याला नाही पकडलं, आपण घराला पकडलंय. माऊलींनी खूप पुढं सुंदर उदाहरणं दिलीत, म्हणून ते काही इथं नको विश्लेषण करायला. पण
स्वामी स्वामी
आपण त्या विषयांना पकडतो, विषय आपल्या मागे लागलेले नसतात, आपण त्यांच्याशी चिकटतो आणि त्यांच्याशी चिकटून त्यांनी मला बंधनात टाकलंय असं बोलतो.
त्यांचा
म्हणून माऊली सांगतायत, इंद्रिय अधीन होईजे ते शीतोष्णा ते पाविजे आणि सुखदुःखी आकळीजे आपण होऊन अटकतो.
त्याचं लायकी
विषय माणसाला असेच आपल्या बंधनात टाकत असतात.
स्वतः फोन राहते.
व्यसन अशीच माणसाला अडकवत असतात. या विषया वाचून काही अनेक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियाचा. शरीराचा स्वभाव माऊली इथं सांगतायत बघा, या इंद्रियांचा असा स्वभावच आहे की यांना या विषयाशिवाय जगात दुसरे काहीच रम्य वाटत नाही.
पुन्हा पुन्हा जाते.
माऊलींचे शब्द खूप खोल आहेत, हा, सूक्ष्म आहेत. शरीराला विषयाशिवाय काहीच गोड वाटत नाही असं माऊली म्हणतायत. मग संत महात्म्यांच्या शरीराला विषय सुख गोड का वाटत नाहीत? शरीराचा तो स्वभाव धर्म आहे ना.
तालुक्याला ताप घरात
मग संतांच्या शरीराला विषयांमध्ये सुख का वाटत नाही?
मला कसे हा इकडं
कारण लक्षात घ्या, शरीर म्हटलं की सूक्ष्म शरीर आलं.
सगळं
सूक्ष्म शरीर होतं म्हणून हे शरीर मिळालं, कोणती तरी वासना होती म्हणून शरीर मिळालं. भगवंतालाही हे शरीर वासनेशिवाय मिळत नाही.
तेच म्हणते.
नाही तर तुम्ही म्हणाल चैतन्याच्या ठिकाणी विषय वासना आहे म्हणून तो जन्माला येतो, मग देव आणि संत का जन्माला येतात? त्यांच्याही मनात वासना होते म्हणूनच ते जन्माला येतात. तुम्ही म्हणाल देवाला आणि संतांना कोणती वासना आहे? तुम्ही बारकाईनं भगवंताच्या अवताराच्या कथा नीटपणे ऐकल्या
हॉटेल
तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की भगवंत जन्माला कधी येतात? भक्तांनी विनंती केल्याशिवाय भगवंत जन्माला येत नाही. पृथ्वीनं किंवा संतांनी देवाकडे जाऊन विनवणी केली की देवा, पृथ्वीनं सांगितलं माझ्यावरती पाप वाढलं, तुम्ही पापी लोकांचा संहार करा, पुण्यवान लोकांचं रक्षण करा, असं पृथ्वीनं देवाला म्हटलं म्हणून देवानं अवतार घेतला. देवाच्या अंतःकरणात, देवाच्या म्हणजे त्या मूळ चैतन्याच्या ठिकाणी ही इच्छा निर्माण झाली की चला आपण वाईटांचा संहार करू, चांगल्याचं रक्षण करू. मग म्हणून शरीर वासनेशिवाय नाही. संतांच्या मनातही वासना आहे, जगाचा उद्धार करण्यासाठी ते जन्माला येतात. संतांच्या जन्माला कारण ते आहे, जगाच्या उद्धारासाठी संत येतात.
अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव किंवा महादोषी, महादोषी जडजीवांचा उद्धार करण्याच्या इच्छेनं वासनेनं संत जन्माला येतात. शरीर म्हटलं की ती वासना आली, पण संतांच्या शरीराला विषयांची वासना नाही, पण बाकीच्या सगळ्यांच्या शरीराला विषयांची वासना आहे. वासना आहे म्हणून ते शरीरात आहेत. आणि असा मायावेष्टित चैतन्य जेव्हा शरीरात येतं तेव्हा त्या शरीराचा स्वभाव आहे, या विषया वाचून काही अनेक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावची पाही इंद्रियांचा. या इंद्रियांचा हा स्वभाव आहे की त्या इंद्रियांना विषयाशिवाय दुसरं काहीही रम्य वाटत नाही. या विषयांचं माऊलींनी आणखी पुढं चिंतन केलेलं आहे, ते चिंतन आपण उद्याच्या दिवसामध्ये बघूयात. आता आपण इथं थांबूयात. आता आपण 120 क्रमांकाच्या ओवीपर्यंत आलोत. उद्या आपण ओवी क्रमांक 120 म्हणजे 121 ते 132 या ओव्यांचा विचार करू. इथं आपण थांबूयात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय.